डोसा आणायला सांगा. नमस्कार, welcome back to my channel. Aaj आमच्या लग्नाला झाले आहेत चार वर्ष, anniversary आहे आमची. त्यानिमित्तानं आम्ही आज आमच्या अहोंनी आम्हाला साई मंदिर घुमवत आहेत. हाय का अंशू, कुठे आली तू? आली
मी साई मंदिर आली.
आणि दर्शन झाल्यावर हे आता आम्हाला ट्रीट देत आहेत anniversary. काय साधारण माहिती नाही काय ऑर्डर केलं आहे. तर इकडेच बाजूमध्येच नैवेद्यम आहे, तिथेच आम्ही अंशू आणि आज मला पार्टी मिळत नाही तर अशी मिळत नाही आम्हाला, आमची पार्टी आम्हालाच करावं लागते. अंशूला पाया लागला होता तिचे.
जय जय करून दे. बाप्पा कशी लागली पाया. ओम साईराम करून दे.
करायला लावून त्याला.
ओम साईराम करून दे.
ओम साईराम का. भूलचूक झाली माफ करून द्या म्हणा. अंशूची तब्येत बरी करून. चूक झाली माफ करून दे म्हणा. भूलचूक झाली माफ करून दे. मांडी घालून बस अंशू. कुठे आलो? कुठे आलो तू सांग, सांग कुठे आलो तू, सांग ना कुठे आलो तर. साई मंदिर. साईबाबाला अंशूने कसं म्हटलं? जय साईराम.
असं म्हटलं.
भूलचूक झाली. अ पाणी पाहिजे. जय जय कर. व्हेरी गुड. जय जय कर. समोर बघ, पडशील. anniversary पार्टी आम्हाला मिळाली, बघू शकता तुम्ही. आमचा फेवरेट मसाला डोसा. आशिष बुवा, चार वर्षामध्ये तुम्हाला काय फायदा झाला लग्न करून? एक तरी फायदा सांगा. इकडे बघा, इकडे इकडे लेन्स आ पोरगी झाली, सोन्यासारखी करोडाची पोरगी मिळाली.
पोरगी झाली, पोरगी झाली.
है ना? खरंच सोन्यासारखी करोडाची लाखो मोलाची मुलगी आहे, म्हणजे खूप क्यूट आहे. तुम्ही पण बघता नेहमी व्हिडिओमध्ये.
नाही मम्मा, यार गरम.
गलम नाही आहे सांग ना तर मग, गलम नाही आहे.
गरम नाही आहे मम्मा यार.
खरंच चार वर्षामध्ये कोणता फायदा हो किंवा नको, पण इतकी सुंदर आणि इतकी छान, इतकी गोडस मुलगी आम्हाला मिळाली, हा एक खूप मोठा म्हणजे करोडो लाखोपेक्षा एक फायदा आहे आमचा.
आओ आओ.
नाही पाहिजे.
अंशू, सेकंड गिफ्ट हा आम्हाला पुरी भाजी मिळालं. अंशूची फेवरेट पुरी भाजी. घे अंशू, पुरी खाऊन घे तू, तुला आवडते ना
मम्मा पण हात नाही धुवत आहे मम्मा.
अंशू?
पप्पा, मम्मा, तुम्ही ना हात धुला ना, मम्मा हात नाही धुवत आहे.
हम्म.
मी हात नाही धुत आहे.
मम्मा मम्मा मम्माच्या हातचं काय खात आहे मम्मा? तू तर खातच नाही काही.
अंशू, पापाला thank you कर. पापा thank you.
Welcome.
आम्हाला पार्टी दिली आमच्या अहोनी, त्याबद्दल thank you. Thank you.
Okay.
हे संपवते. हे बघ, अंशूसाठी चांगली मजाक करते पप्पा.
ये पिल्लू.
पापाला चारून माग, पापाला चारून माग.
चमच मला मी देत आहे तुला. मुजो.
झालं. घरी आले जस्ट आणि घरी आल्यावर एक सरप्राईज आणखी मिळालं. सरप्राईज म्हणजे खूप मोठा गिफ्ट वगैरे नाही, पण माझ्यासाठी मेहनत खूप मोठी वाचली. इकडे हे स्वयंपाक करून मिळालं मला आयतं. आणि दुसरी गोष्ट, हे किचन बघू शकता तुम्ही. यांनी जसं जमलं तसं पूर्ण क्लीन करून ठेवलं. हे बघा, इकडे पाणी भरून ठेवलं आहे, गॅस वट्टा पूर्ण क्लीन करून ठेवलं आहे. आणि हे शिंक बघू शकता तुम्ही. मॉर्निंगला मी थोडे भांडे ठेवून गेली होती. शिंक पण पूर्ण क्लीन आहे. म्हणजे जसं त्यांना जमलं, जेवढं ओके जमलं तेवढं करून ठेवलं. माझ्यासाठी खूप मोठं काम आहे, कारण की बाहेरून जेव्हा थकून आल्यावर फ्रेश होऊन थोडा वेळ मुलीला देऊन मग स्वयंपाक करणं म्हणजे खूप हार्ड आहे. आणि हे दाखवते तुम्हाला, भांडेसुद्धा त्यांनी रचून ठेवले आहे रॅकवर. म्हणजे डेली मी असे नाही ठेवत, पण त्यांना जसं जमलं तसं त्यांनी ठेवलं आहे. ओबडधोबड जसंही ठेवलं, पण तेवढं एक काम हलकं गेलं आहे माझं. हे बघा, इथं भांड्याचा टोपला आहे, हा पूर्ण खाली करून त्यांनी इथे भांडे रचले. जसं जमले तसं, पण तरी ओके आहे माझ्यासाठी ते. आणि स्वयंपाकामध्ये दाखवते मी तुम्हाला. इकडे आणखी कुणाच्या तरी जेवण पण सांगितलं वाटते. ही नॉनव्हेजची भाजी तयार होऊन आहे.
आणि इकडे भात. त्यांना समजलं नाही, जसं जमलं तसं. फक्त पोळ्या करता येत नाही, त्या माझ्यासाठी ठेवल्या, त्या मी आता फ्रेश होऊन करते आणि मग व्हिडिओ एंड करते. आजची पार्टी आम्हाला भोयर साहेबांनी दिली, त्याबद्दल धन्यवाद. तू पण म्हण धन्यवाद.
धन्यवाद.
रोज रोज असाच स्वयंपाक बनवत जा. बनवाल का रोज? रोज असाच स्वयंपाक बनवाल का?
दवाई पेली?
रोज रोजच anniversary मनवू आम्ही आता.
दवाई पेली का?
रो म्हणजे मला तरी आराम मिळेल. आजचा व्हिडिओ आम्ही इथे सेंड करतो. पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. बाय करी, गुड नाईट.
तू नाही.